आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान झालेल्या अकोला लोकसभा मतदारसंघात मतमोजणीची उत्सुकता शिगेला पोचली आहे. येत्या 4 जून रोजी सकाळी मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघाचा निकाल 28 फेऱ्यांनंतर स्पष्ट होणार आहे. विधानसभा निहाय मतमोजणी होणार असून सर्वाधिक 28 फेऱ्या या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात होतील, तर सर्वात कमी 22 फेऱ्या या अकोला पश्चिममध्ये होतील. अकोला जिल्हा प्रशासनातर्फे मतमोजणीची तयारी जोमानं सुरू करण्यात आली असून त्यासाठी 460 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. यावर्षी शासकीय गोदाम खदान ऐवजी MIDC परिसरातील वखार महामंडळाच्या शासकीय गोदामात मतमोजणी होत आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात एकूण 2058 मतदार केंद्र आहेत. विधानसभा निहाय मतमोजणी होणार असल्यानं प्रत्येक विधानसभेतील मतदान केंद्रांची संख्या वेगवेगळी आहे. प्रत्येक विधानसभेच्या मतमोजणीसाठी प्रत्येकी 14 टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारसंघांच्या मतमोजणीकरता एकूण 100 टेबलांची व्यवस्था करण्यात आली असून त्यात 6 विधानसभा मतदारसंघांसाठी प्रत्येकी 14 टेबल अशा एकूण 84 टेबलवर प्रत्यक्षात मतमोजणी चालणार आहे. पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीसाठी स्वतंत्र टेबलची व्यवस्था असून त्यासाठी 26 टेबल आहे. प्रत्येक टेबलसाठी एका काउंटिंग सुपरवायझर, एक असिस्टंट आणि एक मायक्रो ऑब्झर्व्हर लक्ष ठेवून राहणार आहे. यासोबतच उमेदवाराचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी हजर राहणार आहे. अकोट विधानसभा मतदारसंघात 24 फेऱ्या होणार आहे. बाळापूरमध्ये 25, अकोला पश्चिममध्ये 22, अकोला पूर्वमध्ये 26, मूर्तिजापूरमध्ये 28, रिसोडमध्ये 25, टपाली 16 आणि ETPBS 10 अशा फेऱ्या नियोजित करण्यात आल्या आहे. उष्णतेचा धोका लक्षात घेता जिल्हा दंडाधिकारी अजित कुंभार यांनी अकोला जिल्ह्यात 31 मे पर्यंत कलम 144 अन्वये प्रतिबंधात्मक उपाययोजना लागू केल्या. प्रादेशिक हवामान विभागाच्या नागपूर वेधशाळेच्या अंदाजानुसार 25 ते 31 मे पर्यंत उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार जिल्ह्यात तापमानाचा पारा देखील 44 ते 45.8 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचला होता. उष्माघातामुळे सामान्य नागरिक, कामगार, विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी कामगारांना सेवा पुरवणं, खासगी क्लासेसच्या वेळेत बदल करणं आणि अन्य उपाययोजना प्रभावीपणे राबवणं आवश्यक असल्याचं जिल्हा दंडाधिकारी अजित कुंभार यांनी आदेशात नमूद केलं. महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला इथं आढावा घेऊन जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी रस्ता सुरक्षा उपाययोजना समन्वयानं राबवून अपघात कमी करावे असे दिशानिर्देश दिले आहे. या आढावा बैठकीमध्ये कार्यालयामार्फत अपघातांचं विश्लेषण, अपघातांची कारणं आणि उपाययोजना याबाबत सादरीकरण करण्यात आलं. अकोला जिल्ह्यात वाढते अपघात कमी करण्याच्या उपाययोजनांबाबत सखोल मार्गदर्शन उपस्थितांना करण्यात आलं.
कपाशीच्या विशिष्ट बियाण्याची मागणी आणि पुरवठ्यातील तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यात कृषी निविष्ठांची कृत्रिम टंचाई आणि साठेबाजीला आळा घालण्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली भरारी पथकं गठीत करण्यात आली. ही पथकं ठिकठिकाणी होणाऱ्या विक्री व्यवहारांवर कडक नजर ठेवणार आहे. या पथकांनी जिल्हा विक्री केंद्रांची काटेकोर तपासणी करून कुठेही जादा दरानं विक्री आणि साठवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. तपासणीत कुठेही हयगय होता कामा नये, तसंच कुठेही अनियमितता आढळून आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी, असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले आहे. वाशिम जिल्ह्यात एकाच वेळी प्रचंड उकाडा आणि वादळवारा अशा दोन्ही गोष्टी मे महिन्यात बहुतांश वेळा घडल्या. यावेळी जिल्ह्यात तापमान 38 ते 43 डिग्री सेल्सिअस असं चढ उतार राहिलं, तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा वादळी वाऱ्यासह पाऊसही झाल्यानं बहुतांश उन्हाळी पिकांचं आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची मतमोजणी यवतमाळच्या दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदामाच्या ठिकाणी 4 जून रोजी होणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालंय. यावेळी यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील मतदानाची एकूण 30 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या 26 फेऱ्या होतील. वाशिम विधानसभा मतदारसंघ 28 फेऱ्या, पुसद 25 फेऱ्या, दिग्रस 28 फेऱ्या, तर राळेगाव विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या एकूण 25 फेऱ्या होणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.